या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण एका येवल्यातील बंद पडलेल्या रस्त्याची. येवला आडगाव पारेगाव हा रस्ता, शिवरस्ता तब्बल 42 वर्षांपासून बंद पडला होता. मात्र येवल्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार आबा महाजन यांच्या विशेष प्रयत्नानं हा रस्ता अखेर खुला झाला. महाराष्ट्र शासनाच्या महसूल सप्ताहांतर्गत हा उपक्रम हाती घेण्यात आला होता. महसूल सप्ताहांतर्गत तालुक्यातील 1983पासून बंद असलेला पारेगाव आडगाव शिवरस्ता मोजणी करून अखेर आज खुला करण्यात आला. या रस्त्याहून अनेक शेतकरी, नागरिक, विद्यार्थी जात होते. मात्र रस्ता हा बंद पडला असल्यामुळं शेतकऱ्यांना व विद्यार्थ्यांना चिखलातून वाट काढावी लागत असे. सदर शिवरस्त्याची मोजणी करून रस्त्याच्या दुतर्फा झाडे देखील लावण्यात आल्यानं नागरिकांनी व शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. सदर शिवरस्ता खुला करण्याकामी येवलाचे तहसीलदार आबा महाजन, पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, मंडल अधिकारी NB गायके, भूमी अभिलेख विभागाचे कर्मचारी तसेच तलाठी उपस्थित होते. सदर रस्त्याचा प्रश्न मिटल्यानं 312 शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. या प्रसंगी रस्ता खुला करण्याकामीसाठी आलेल्या आबा महाजन यांचे महिलांनी औक्षण करून स्वागत केलं. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. सर, 40-42 वर्षापासून एक रस्ता प्रलंबित होता, आपल्या प्रयत्नाने, सर्वांच्या प्रयत्नाने खुला झाला, काय सांगाल?
या ठिकाणी मला सांगायला आवडेल की आज महसूल सप्ताहांतर्गत 3 ऑगस्ट रोजी जे शिवरस्ते आम्ही मोकळे केलेले आहेत त्याच्या दुतर्फा झाडे लावणे या संदर्भातला आज हा कार्यक्रम आहे. या ठिकाणी आज आम्ही आडगाव पारेगाव या रस्त्यावर, शिवरस्त्यावर आलेलो आहेत. गेल्याच महिन्यामध्ये हा शिवरस्ता आम्ही मोकळा केला होता आणि मला सांगायला आवडेल की 1983पासून जवळपास 300 खातेदार शेतकरी या रस्त्यांचा हा वाद होता आणि 83पासून तो प्रलंबित होता. शरद राऊळ, त्यांची पूर्ण टीम, या सगळे या आजूबाजूचे सगळे शेतकरी यांच्या सामंजस्याच्या भूमिकेमुळे आणि TILR office यांच्या मदतीने, आमचे मंडळाधिकारी गायके, तलाठी असतील यांच्या सहकार्याने 83पासून बंद असलेला शिवरस्ता आज आम्ही मोकळा केलेला आहे आणि याचं सर्व श्रेय या शेतकऱ्यांना देखील जातं. आणि अतिशय चांगल्या स्वरूपात हा शिवरस्ता मोकळा झालेला आहे आणि आज आम्ही याच्या दुतर्फा झाडी लावतो आहेत. तर झाडे देखील हे सगळे शेतकरी याला झाडांचं म्हणजे हे वाढवणार आहेत आणि एक चांगला मेसेज तालुक्यामध्ये या निमित्ताने जाईल अशी मला म्हणजे विश्वास आहे. या निमित्ताने मी महसूल प्रशासनातर्फे सर्व गावकऱ्यांचं मनापासून आभार मानतो.
आज या ठिकाणी हा जो शिवरस्ता होता, आडगाव पारेगाव आणि येवला शहराला खेटून हा जो रस्ता आहे, माननीय येवल्याचे भाग्यविधाते भुजबळ साहेब, तसेच दिलीप अण्णा खैरे, माननीय लोखंड साहेब आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माननीय तहसीलदार साहेब, मंडलाधिकारी गायके साहेब, त्याच्यानंतर भूमी अभिलेखचे सर्व अधिकारी टीमने हा रस्ता 1983पासून बंद झालेला रस्ता होता. हा रस्ता स्वातंत्र्यपूर्वापासून चालू होता, परंतु काही गोष्टी मध्यंतरी बंद झाल्या होत्या. रस्त्याने म्हणजे पूर्ण वाहतूक बंद झाली होती, रस्ताच बंद झाला होता. तर माननीय तहसीलदार साहेब येवल्याचे यांनी हा रस्ता संपूर्ण पूर्ण एक महिना याची पूर्ण अभ्यास करून आणि हा रस्ता या ठिकाणी या शेतकऱ्यांना खुला करून दिलेला आहे. तर यानंतर पूर्ण प्रशासन आणि माननीय तहसीलदार साहेबांचे या ठिकाणी खूप खूप आभार.
आज या ठिकाणी जे वृक्षारोपण आणि रस्त्याच्या उद्घाटनाचा कार्यक्रम होत आहे, तर या भागातील सर्वच नागरिकांजवळ 300च्या आसपास लोकवस्ती आहे आणि या सर्व लोकांचा रस्त्याचा फार मोठा प्रश्न, गंभीर प्रश्न होता आणि हा प्रश्न आज या ठिकाणी मार्गी लागत आहे. तर हा मार्गी लागल्यामुळे इथले प्रश्न तर सुटतीलच, त्याचबरोबर या जी तहसीलदार साहेब किंवा त्यांची सर्व प्रशासकीय यंत्रणा यांनी या कार्यात जी गती घेतली त्या गतीबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्याचे आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे 5 एकर मध्ये 100 प्लॉटचा भव्य लेआउट, तसेच उपलब्ध सुविधा, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, 24 तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह residential NA plot. Address: Surya lawn समोर, नगर मनमाड रोड, बाबुळगाव खुर्द, येवला.